नमस्कार, तर आज आपण पौष्टिक अशी गव्हाची पापडी बनवणार आहोत, ती पण चहासोबत खाता येणारी मसालावाली. तर कशी बनवायची आणि काय काय साहित्य लागतं ते पहिल्यांदा बघूया आपण. एक वाटी गव्हाचे पीठ, एक छोटी वाटी बारीक रवा, एक चमचा तांदळाचे पीठ आणि एक चमचा बेसन पीठ. तर अजून त्याच्यामध्ये मसाले टाकूया. तर हे सर्व साहित्य, सुक्कं साहित्य आपण एकत्र करूया. मग पुढची प्रोसेस तुम्हाला मी दाखवते. तर सर्व साहित्य एकत्र करून घेतलं आहे दाखवल्याप्रमाणे. तर आता त्याच्यात टाकूया एक चमचा ओवा, तो हातावर क्रश करून टाकायचा, त्यांना चव खूप छान येते, नक्की टाका. एक चमचा कस्तुरी मेथी, ती हातावर क्रश करून टाकायची. थोडीशी हळद, एक मोठा चमचा लाल तिखट, आवडत असेल तर अजून थोडीशी टाकली तर काय हरकत नाही. एक चमचा धना पावडर, 2 चमचे तेल, याने क्रिस्पीपणा चांगला येतो, खुसखुशीत. तूपही टाकू शकता खुसखुशीतपणा येण्यासाठी. तर 2 चमचे तेल टाकायचे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि हे सर्व साहित्य एकत्र करायचं. तर पाणी टाकून आपण हा चपातीला मळतो तसा आटा मस्त मळून घेऊया आणि 10-15 मिनिटासाठी मुरवायला ठेवून द्यावा. पुढची प्रोसेस मी तुम्हाला दाखवते एक एक करून. तर कणिक आपली मळून तयार झाली आहे. तर अशा पद्धतीची कणिक तुम्ही मळून ठेवा 10-15 मिनटं मुरवण्यासाठी. तर आता 10-15 मिनिटानंतर आपण त्याच्या पुऱ्या बनवायला घेऊया. तर पीठ मुरलं आहे आणि मी अशा प्रकारे पातळ अशी चपाती लाटून घेतली आहे. तर एखाद्या वाटीच्या किंवा ग्लासच्या साहाय्याने आता याच्या आपण गोल गोल पुऱ्या कट करून घेऊया आणि मग तळायला घेऊया. मी ग्लासच्या साहाय्याने या पुऱ्या अशा कट करून घेतल्या आहेत. आता तळायला घ्यायच्या आधी एक काम करायचं, ही पुरी फुगू नये, क्रिस्पी व्हावी त्याच्यासाठी फोर्कचा चमचा घ्यायचा आणि त्याने असं टोचून घ्यायचं सर्व पुऱ्यांना. असं केल्याने पुरी ही तर क्रिस्पी बनणार, फुगणार नाही आणि खूप जास्त टिकणार, तेलकट पण होणार नाही. तर ही ट्रिक तुम्ही नक्की फॉलो करा, स्किप करू नका. तर आपण सर्व पुऱ्यांना असे फोर्कच्या साहाय्याने टोचून घेऊया आणि नंतर तळायला घेऊया.
तर आपल्या सर्व पुऱ्या आता लाटून झाल्या आहे. तर आता एक एक करून तळून घेऊया. तर कढईमध्ये तेल घेतलं आहे, ते गरम झालं आहे. मीडियम हीटवर तेल गरम करायचं आणि मीडियम हीटवरच पुऱ्या तळून घ्यायच्या. तर आता एक एक करून आपण सर्व पोळ्या तळून घेऊया. तुम्ही बघू शकता पुरी खाली बसलेली आहे, म्हणजे अशा प्रकारचं तेल पाहिजे ना आपल्याला. तर सर्व पुऱ्या ह्या गोल्डन रंगावर तळून घेऊया आपण. तर बनवून तयार झाली आहे आपली गव्हाची पौष्टिक अशी पापडी. तर स्नॅक्सचा हा उत्तम पर्याय आहे. चहासोबत रोज काही ना काही नवीन पाहिजे असलं तर हा उत्तम पर्याय आहे. तर ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला व्हिजिट करा. Thank you.